एक जो हंगा पेडण्या एक्सईज डिपार्टमेंटात एक वडील फर्ज झालेला आणि फर्जरी ज्ललीली आणि एक्सईज डिपार्टमेंटाचे आज एसंबलीत भासाभास नेटान चालू असा प्रमोद सावंतच्या सरकार एक्सईज डिपार्टमेंट कंप्लीट करप जात आणि त्यांनी गोव्हर्मेंटाची ट्रेजरी कंप्लीट खाली केलेली असा आम्ही आयज प्रमोद सावंताक ह्या माध्यमातून सांगू करता की एक्सईज डिपार्टमेंटाचे हरीश प्रभाकर नाईक याने डुप्लिकेट रबर स्टॅम्प सेंट्रल बँक ऑफ इंडियेचो तयार चलना इशू केली आणि ती केस जी म्हटली न्हू पेडण्या पोलीस स्टेशनात हायन पर्सनली कंप्लेन केली आता धा ते बारा कंप्लेंट केली हो पी आय जो असा पेडणेचो आयज पासून तेजेर एक्शन घेना आयज पासून एफ आय आर करिना तेज्या अंडर आर आरटीआयच्या अंडर हांवें दोन हजार तेवीसान हांवें मागलेले त्यांना ते म्हाका दोन हजार तेवीसान आज पासून त्यांनी सांगले द इन्क्वायरी इज अंडर प्रोसेस जर रबर स्टॅम्प तयार करून एक पोल पेडणे पोलीस स्टेशन एक बँक जे कंप्लेन करता हा पी आय कडे आजपासून तेजेर आज एफ आय आर सांगना सेकेंडली एक्साइज डिपार्टमेंटची केस म्हणता तो एक कमिशनर एक्साइज कमिशनर म्हणता किंवा आपण ऑलरेडी विजिलसाक दिल्या विजिलन्स किती सांगता आपण ऑलरेडी गोयच्या सीएमांना रिपोर्ट दिला गोयच्या सी रिपोर्ट आपल्या कुशीक तेन्ना गोंयच्या मुख्यमंत्र्याक हांव विचारत बँकेचं रबर स्टॅम्प तयार करणाऱ्या मनशाचे आज पेडण्या पोलीस स्टेशन पासून एफ आय आर कियांना डाऊट मारत आसा काय किया ऑलरेडी हा पोलीस स्टेशन कंप्लेंट केलेली आसा की एक्सईज एक्सईजची जे आज बॉर्डरीचे पत्रादिवीचे जे तिने एक्सायज डिपार्टमेंटाचे ऑफिस घालून ते चेक करतात पुरावो आसा की थंस एक्सायज डिपार्टमेंटाचे ऑफिसर येवन पयशे घेता आज पासून तांकां रसिडी दिना पोलीस स्टेशनची कंप्लेन केलेली असा की असे जर पैसे जर घेऊन विदाऊट रसिड आणि खाकी ड्रेस घालून रसीट जर दिना दी, आणि पैसे जर घेतले जाल्यार अंडर कायद्याच्या तो गुन्हा व्हडलो असा प्रमोद सावंतचे सरकार हे पैसे एक, एक करता बाउंड्रीचेर आणि पैसे हे सकाळ कोण कोणतरी व्हरता म्हणून हांव पोलीस स्टेशनाचेर कंप्लेंट केलेली असा प्रमोद सावंतच्या सरकाराचे हेतून प्रमोद कडेन एक्सईज डिपार्टमेंट कडेन असा एक्सईज पोलीस त्याचेकडे आसा म्हणून प्रमोद सावंत हेजेर पुरेपूर त्याचा फायदो घेता म्हणून प्रमोद सावंत एक एक्यूज आसा तो चीफ मिनिस्टर असा आणि आजपासून त्यांना इंस्ट्रक्शन दिना आणि पी आय जो असा नसून ना दोन तीन वर्षा झाली पी आय जो आसा पेडणे पोलीस स्टेशनचे इन्क्वायरी आजपासून किंवा लावून आणि एफ आय आर किंवा लावून करीन आणि पी आयुन असा काय करणार हे विचारा आणि मुद्दा एक्च्युली असेम्ब्लीत रेज जवळपास जा जाऊ ऑपोजिशन जे सात आमदार आहात तुम्ही रेज हो प्रश्न कियाक दिस इज अ व्हेरी सिरियस मॅटर आम्ही कितलेशे हजार कोटी आज रिणान आहात आणि ते रीण फारिक करपाची गरज असा आणि असे जर लागले जवळ हजार हजार कोटीचं सोरो बिन जर सपोज चॅकपोस्टा वेल्यानं जर वचूक लागलो तर आमच्या ट्रेजरीक लॉस ते आता गरमेंटा पेमेंटूच दिवस अडीचशे तीनशे कोटी सुमार महिन्यात पगार दिवप लागतात सो हे पैसे खंसून तुम्ही उभे करतले आज आमच्याकडे टुरिझम सेक्टर सारखं ना मायनिंग बंद जात किती सो आज कडल्यान पैसे मेळटा म्हणून सेंटरात यांचं सरकार असा थंच्या पैसे मेळटा म्हणून हे उरबडून हाडीत असा आणि हंगासर डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट करून पाड पडलेले डेव्हलपमेंट दीत असा डेव्हलपमेंट पहिले पहिले हेव्हलपमेंटची कॉलिटी पहिली रस्त्यांची कॉलिटी पहिली रिटेनिंग वॉल पळले सगळं आम्ही पहिलो डॅव्हलपमेंटच्या नावान कितले खाल्ले ते सांगा लोकांक किती आज अक्षरशः काळाची गरज असा जो सीएम असा आम्ही एका सांगून सांगून थकले तुझेकडे जायना मरे प्रमोद सावंत बाब तुझेकडे जायना ते खुर्चे वयलो देव आणि दुसरे कोणाकूय केपबल को हा तेका बसय की तू आयज जी डिपार्टमेंटा तुझेकडे घेऊन बसला एड्युकेशन डिपार्टमेंट तू घेऊन बसला तेतूनही एलिगेशन करप्शनाची मायनींग डिपार्टमेंट टू घेऊन तू बसला तिथून एलिगेशन हा तेच्या उपरांत मागीर होम मिनिस्ट्री कडेन आह अशी पीडब्ल्यूडी आसा कितें आं सो ही सगळी डिपार्टमेंटा तू घेऊन बसलेलो सो आज जेन्ना ह्या या डिपार्टमेंटाचे जाता जातात तुझे कर्तव्य जाता ते इन्क्वायरी करपाची एक सादो पी आय या पेडण्या पोलीस स्टेशना वयलो ती कंप्लेन घेऊन तो एक्शन घेऊन सोदिना एफआयआर हो, हो की दे, की दे, पी आय पीआय इनवॉल्व्ह बितून, कोण इनवॉल्व्ह आतून सांगा